नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते, कारण जानकीने गाडीतून लताबाईंना नेताना बघितलेलं असतं. जानकी मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला ऋषिकेश, सौमित्र जानकीच्या जवळ येतात आणि जानकीला म्हणतात, काय झालं, तू काय एवढ्या जोरजोराने ओरडतेस? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, अहो अहो ऋषिकेश बघा ना, त्या गाडीमध्ये आई आहे. तेव्हा सौमित्र बोलतो, खरंच वहिनी तुझा भास तर नाही ना? जानकी बोलते, नाही सौमित्र भाऊजी, माझा भास नाही, मी आईला बघितलं, तिच्या तोंडावर पट्टी होती. ऋषिकेश तुम्ही लवकरात लवकर त्या गाडीचा पाठलाग करा, आई त्याच्यामध्येच आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश आणि सौमित्र जानकीला बोलतात, जानकी तू काळजी करू नकोस, जर का तसं काही असेल तर तुझी आई तुझ्या समोर असेल, हा तुझ्या ऋषिकेशचा तुला दिलेला शब्द आहे. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला बोलते, मी सुद्धा येणार, माझी आई तिकडे अडचणीत असताना मी शांत बसूच शकत नाही, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला हा विषय ताणायचा नाही. आणि जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र त्या गाडीचा पाठलाग करत जातात. त्यांनी इन्स्पेक्टरांना सुद्धा सांगितलेलं असतं. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश बघा ती गाडी कुठे जाते तिकडे लक्ष ठेवा. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेबांनी सुद्धा त्या गाडीला घेरलेलं असतं. तेव्हा जानकी त्या गुंडांजवळ जाते आणि त्या गुंडांना चांगली चोप चोप चोपते. ऋषिकेश आणि सौमित्र सुद्धा त्या गुंडांशी चार हात करत असतात. इन्स्पेक्टर साहेबांनी त्या गुंडांना स्वतःच्या ताब्यात घेतलेलं असतं. तेव्हा जानकी बोलते, इन्स्पेक्टर साहेब या गुंडांची चांगली कसून चौकशी करा, याचा मागचा सूत्रधार मला समजलाच पाहिजे, ज्याने माझ्या आईला किडनॅप करायला सांगितलं. तेव्हा ते गुंड जानकीच्या तिथेच पाया पडायला लागतात. ते म्हणतात, प्लीज प्लीज तुम्ही मला माफ करा, माझं चुकलं, खरं तर मी असं वागायला नको होतं, प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या, असं नका वागू. तेव्हा मात्र ते गुंड खूपच चिडलेले असतात. ते गुंड मोठ्याने बोलतात, हे बघा आम्ही हे सर्व त्या ऐश्वर्या रणदिवे यांच्या सांगण्यावरून केलं. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते. जानकी मोठ्याने बोलते, नाही आता तर मी या ऐश्वर्याला सोडणारच नाही, नाही ना या ऐश्वर्याची चांगलीच पळताभुई केली तर नावाची जानकी नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, खरं सांगू का वहिनी, प्रत्येक वेळेला आपण त्या ऐश्वर्याला माफ करत आलोय, आता सारंगसुद्धा आपल्यासोबत आहे म्हटल्यावरती आपल्याला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही ठीकच होईल. पण त्या ऐश्वर्याला मात्र आता धडा शिकवायचा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पण प्रॉपर्टीच्या पेपरांचं काय? जोपर्यंत प्रॉपर्टीचे पेपर आपल्या ताब्यात येत नाहीत तोपर्यंत आपल्याला शांत बसावं लागेल. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, मी सांगते ना तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहेत ते.
तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई खरंच तुला माहिती आहेत प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहेत ते? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, हो, कारण त्या ऐश्वर्याचं चोरून सगळं बोलणं मी ऐकलंय. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई सांग ना गं. तेव्हा लताबाई सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असतात. ते ऐकून जानकी बोलते, म्हणजे पेपर तिच्या माहेरी आहेत तर ऋषिकेश, पण ते पेपर आपल्याला मिळणार कसे? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी आपल्याकडे एकच मार्ग आहे. तुला तर माहितीच आहे, ऐश्वर्याच्या आईने तुझ्याकडे विनंती करून सयाजीरावांची शिक्षा कमी व्हावी यासाठी सह्या करून घेतल्या होत्या. जानकी, त्या बदल्यात तू आता आपले पेपर्स माग. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही, हे माझ्या मनाला पटत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी इथे पटण्याचा प्रश्नच नाही, आपण आपलीच संपत्ती आपल्याला मागतोय, त्यांची संपत्ती मागत नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा हे समजेल आणि मला तरी असं वाटतं की काकू असा विचार करतील. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे ते, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करेन. पण त्या काय म्हणतील की मी त्यांना काहीतरी दिलं आणि त्याच्या बदल्यात मी त्यांच्याकडून काहीतरी मागतेय, प्लीज प्लीज काय ते समजून घ्या. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, जानकी तुला जर का जमत नसेल तर मग मी स्वतः बोलतो, मी त्यांच्याशी बोलून सर्व काही नीट करतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलते, नको थांबा, खरं सांगायचं तर मला आता एकाच विषयावर बोलायचं आहे, ते म्हणजे आई तुला नक्कीच माहिती आहे का? तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी हो, पण जानकी मी तुझ्यासोबत त्या घरी नाही येऊ शकत. तेव्हा जानकी बोलते, चल आई तुला माझ्यासोबत घरी यायचं आहे, तू जर का त्याच घरात राहिलीस तर ती ऐश्वर्या तुझ्या केसाला सुद्धा धक्का लावणार नाही. तेव्हा मात्र लताबाई बोलतात, खरोखर खरोखर जानकी तुला असं? तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, बस झालं, चल आई. इकडे ऐश्वर्याला मात्र त्या गुंडांनी सर्व काही सांगितलेलं असतं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, पैसे कसले रे घेता तुम्ही? अरे तुम्हाला एक काम चोख करता आलं नाही आणि परत त्या जानकी आणि त्या ऋषिकेश समोर माझं नाव घेतलं, अरे समजतं की नाही तुम्हाला? त्यावेळेला मात्र ती गुंड बोलतात, हे बघा ऐश्वर्या मॅडम, खरं तर ती जानकी आहे ना खूपच हुशार आहे, आमचं चुकलं की आम्ही तुमचं काम स्वीकारलं, असं करायलाच नको होतं. तेव्हा लगेच जानकी खूपच मोठ्याने ओरडते, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तुझे दिवस भरले. तेव्हा ऐश्वर्याच्या हातून खाली मोबाईल पडतो. ऐश्वर्या दचकते आणि पाठी वळून बघते तर काय जानकी. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच भीती वाटत असते. ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, जानकी तू? तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्याच्या समोर येऊन तिचं सटासट थोबाड फोडते. ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या लाज नाही वाटली तुला? तू माझ्या आईला किडनॅप करत होतीस. ऐश्वर्या तुझी हिंमतच कशी झाली?
एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तू माझ्या आईला किडनॅप केलंस ना, आता त्याची शिक्षा काय असेल ती बघ. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी या बाईला सहजासहजी सोडू नकोस, या बाईला तिची लायकी दाखव, त्याशिवाय गप्प बसू नकोस. तेव्हा मात्र सारंग सुद्धा आलेला असतो आणि सारंग बोलतो, जानकी वहिनी आता ऐश्वर्या चॅप्टर कायमचा क्लोज करूया, कायमचा ऐश्वर्याला या घरातून बाहेर काढूया. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगकडे बघतच बसते. ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग तुम्ही जिवंत आहात? तेव्हा सारंग बोलतो, हो, जानकी वहिनीच्या कृपेने मी जिवंत आहे, नाहीतर तुम्ही तर माझा जीवच घेतला असता. तेव्हा ऐश्वर्या सारंगजवळ जाते आणि सारंगला बोलते, सारंग सारंग अहो असं काय बोलताय तुम्ही? सारंग अहो मी तुमचा जीव कसा काय घेईल, तुमचं तर माझं तर तुमच्यावरती प्रेम आहे ना. तेव्हा सारंग बोलतो, बस करा ऐश्वर्या, बस करा, आधीच प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक केलं आणि परत माझ्यावरती प्रेम आहे असं ओरडून ओरडून सांगताय. प्रेम असं ओरडून सांगायची गरज नाही, तर ते डोळ्यात दिसतं, पण तुमच्या डोळ्यात मात्र ते दिसतच नाही. तुमच्या डोळ्यात मात्र एकच दिसतं, रणदिव्यांना उद्ध्वस्त करणं, आणि रणदिव्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्ही माझा उपयोग करून घेत होतात. ऐश्वर्या, तुमच्यासारख्या बाईला तर मी सोडणारच नाही, मला तर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे म्हणजे आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, तुमची हिंमतच कशी होईल मला पोलिसांच्या ताब्यात द्यायला? मला सुद्धा बघायचंच आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी, सौमित्र आणि ऋषिकेश ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.